शोभा, अय शोभा, शोभा, अय शोभा, शोभा.
माय बाई, माय बाई, हा आले वाटते, आले वाटते दारू पिऊन, हं? मूत पिऊन आले, आले मूत पिऊन.
अय शोभा, मूद म्हणतो तू त्याला, मूद म्हणतो. <laughs> अमृत मन, अमृत आहे ते माझ्यासाठी अमृत.
हं, अमृत मन म्हणते. अव पाहतो तो रमेश कसा हिताचा आहे तर, हा सुपारीचं खाण नाही खात म्हटलं, आणि तुम्ही मोठे असून त्यापेक्षा दारू पिता, तुम्हाला उलशी शरम नाही वाटत का व? की आपल्याला एक पोरगा आहे, एक पोरगी आहे, त्याच्या भविष्याचा विचार जरासा काही, हं? काहीच नाही. एवढा मोठा पगार आहे तर दारूत गमावता. मी चोरून लपून यातले त्यातले पैसे मारू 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 जमा करतो आणि तुम्ही दारूत गमावता, काय फायदा मग?
तुले कोण सांगितलं पैसे मार्याचं? कोण सांगितलं व? चालली मोठी, मी माया पैशानं पेतो. त्या बापाच्या घरून पैसा आणता का तू? पिन मी अजून पिन. चल मला वाढून दे, चल. कायची भाजी केली?
हं. कायची भाजी केली, कायची भाजी केली, आलूची केली.
आलूची? <laughs> आलूची भाजी केली? तुले माहीत आहे ना व, तुले माहीत आहे ना सायाची आम्ही आलूची भाजी खात नसतो म्हणून? हं? आलूची भाजी करतो माझ्यासाठी? जीवार ती नवऱ्यासाठी स्वयंपाक करणं गावाला हिंडणं जीवार नाही तिच्या सायाचीच्या. हा चाल माझ्यासाठी दुसरी भाजी कर.
हे पा, आता रातचे अकरा वाजले म्हटलं. हा हा टाईम नाही म्हटलं घरी यायचा आणि जेवण करायचा. मी करत नाही, जे केलं ते खा चुपचाप न.
करत नाही तुझ्या बाप करीन. चाल दुसरी भाजी कर.
नाही करत जा. ओ, ओ, my ओ, ओ, अरे बापरे, माय केस, माय केस, ओ, सोडा मला, सोडा मला, मारून राहिले तुम्ही, मारून राहिले मला, मला मारून राहिले. आई, आता बाई, ओ, आता बाई.
चाल सायाची भाजी कर पहिली, चाल दुसरी, चाल सायाची.
ओ, नाही करत, नाही करत मी. आता बाई, ओ, आता बाई, आता बाई.
सायाची भाजी करत नाही नवऱ्यासाठी, चाल सायाची भाजी कर.
अव माय व, माय व, मले मारून राहिला हा बेवडा माणूस, मले मारून राहिला व. अव माय व, आत्या बाई व, आत्या बाई या व, आत्या बाई, आत्या बाई व, आशा आशा, मोठ्या बाई, मोठ्या बाई. ओहो माय व, ओ पोरा, ओ हरी, हरी, ओ हरी, काऊन मारून राहिला रे तिले शोभाले, काऊन मारून राहिला रे? कुत्र्यासारखा मारायला व माय हरी हा. ओ हरी, ओ हरी, सोड भाऊ तिले सोड. आता बाई हो, आता बाई, आता बाई पाहा, आता बाई तुमचं पोरगं मला मारून राहिला. आता बाई, आता बाई पाहा, आता बाई, आता बाई मला वाचवा, वाचवा मला.
चुप बस, एकदम चुप बस. आई तू जाय, जाय तू इथून, तुला काहीच माहित नाही, तुला काहीच माहित नाही याच्यातलं, काहीच माहित नाही तुले.
दादा मारू नका ना दादा, राहू द्या ना दादा, दादा राहू द्या ना.
आशा हो इकडे मारू दे. काल तिने आपल्याला दोघीली रडवलं, आज देवानं तिले रडवलं, समजलं ना? या हातानं करणं या हातानं भरणं हेच रीत आशा या जगाची. खाऊ दे तिले मार, कुत्र्यासारखा मार खाऊ दे, त्याच लायकीची आहे ती. मग तू नको म्हणतात पडू, चल आपण नवरा बायकोच्या भांडणात आपण कशाला बोलतो, ते त्याच लायकीची आहे कुत्री, कुत्र्यासारखा मार खाऊ दे तिले. पण मोठ्या ताई आपल्या समोर दादा त्यांनी मारून राहिले, आपलं कर्तव्य त्याला वाचवणं. नाही नाही काही कर्तव्य नाही आहे तिला, तिचं कर्तव्य समजत नाही तर आपण कशाला आपलं कर्तव्य निभवतो? हा तिने कोणतं आपल्याला आपल्याला चांगलं हे केलं, चांगलं पाहिलं आपल्याला, हमेशा आपले आपले भांडणच लावले, आपण कशाला तिला वाचवतो आता? खाऊ दे तिले मार, हमेशाच मार खाते ती, हमेशाच मारतात ती दादा तिला, हमेशाच मारतात.
बदमाश आहे सायाची, बदमाश आहे. हा इले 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 सायाची नेऊन घालायच्या माझ्या घरी, नेऊन घाला सायाची ती.
आत्याबाई आत्याबाई मला वाचवा ना आत्याबाई. अरे पोरा हरी मारू नको ना बापा, बाय बायकोली घरची लक्ष्मी आहे ते. हा घरच्या लक्ष्मीला लात मारू नाही बाबू.
हे लक्ष्मी आहे <laughs> हे लक्ष्मी आहे, तुला चांगली बोलत नाही, तुझ्या संग चांगली बोलत नाही, कोणा कोणाला घरात चांगलं पाहत नाहीये, तुला बुडी बुडी म्हणत राहते, तू इले वाचवायचा प्रयत्न करू नको, बदमाश आहे हे. हा स्वयंपाक पाणी करत नाही, गावा हिंडायला टाईम नसते तिच्यापाशी, गावा हिंडते दिवस रात्र गाव हिंडते, ते लाईनी बिचारी स्वयंपाक करते आणि ते वहिनीवरचे कामं करते, तू वरचे कामं करतो, आणि हे हे पुरं गाव हिंडते, गाव हिंडते हे, आणि तू म्हणते मारू नको.
अरे बापा जाऊ दे ना आता, जशी हाय तशी हाय, जाऊ दे, मारू नको बापा, राहू दे राहू दे, तुले माई छप्पत आहे, मारू नको. पाहिलं आत्याबाई हमेशाच तिला वाचतात, आत्याबाईच लय चुकते, आत्याबाई असंच तिची बाजू घेऊ घेऊ तिला डोक्यावर चढवलं.
नाही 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 आता काही हो तिला चांगला कुतळून काढतो सायाची ते.
अरे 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 बापा मारू नको ना पोरा, मारू नको ना बापा, तिले राहू दे ना बापा हरी. बाई पान बाई ताई ताई मी आवरत होती ना, तुम्ही कशाला आणलं मले? आवरू द्यायचं असतं ना. खाऊ दे खाऊ दे मार, चांगला मार खाऊ दे तिला आज, चांगला मार खाऊ दे, बरं आपला बदला निघून राहिला, काही आवरू नको. तसंही आपला आवरल्यानं थोडी ना आवरला जाणार आहे ते भांडण, जाऊ दे खाऊ दे मार. मग तिच्या तिला तिच्या कर्माचं फळ बरोबर भेटून राहिला आज, जशी करणी तशी भरणी. बाई कोणी नसते हो कोणाचं, कोणी नसते बाई, भले कुत्र्यासारखं मारलं बाई या माणसानं, बेवड्या माणसानं बाई कुत्र्यासारखं मारलं. कोणी नाही आलं बाई आवरायले, कोणी नाही आलं, कोणीच नाही आलं, तरी तर मस्त मजा वाटली, तरी वाटलं बरं मार खाते तर खाऊ द्या खाऊ द्या. हा मी अशीच करतो काय, मी किती घर चालवतो, मी किती सांभाळतो सगळे, हा कोणाची मदत करतो, कोणाच्याही भांडणात पडतो, पण मला कोणीच नाही आलं, कोणीच नाही आलं मला आवरायले. माय नशीबच फुटकाय मेलीच, नशीबच फुटकाय माय, बेवडा नवरा भेटला मले, भलकसा मारते भलकसा मारते कुताडते भलकसा कुताडते मले.
अरे वहिनीला काय झालं गड्या? वहिनी काऊन रडून राहिल्या? वहिनी, ओ वहिनी, वहिनी काय झालं? वहिनी काय झालं? काऊन अशा बसल्या बाहेर तुम्ही?
आता बापा रमेश आता आले का बापा तुम्ही? हा लवकर आले, माय मुर्दा मशानभूमीत नेल्यावर यायला पाहिजे असतं तुम्ही.
अरे अरे वहिनी, असं कसं बोलून राहिले तुम्ही? काय झालं काय वहिनी? पण तुमचं तोंड कोण एवढं सुजलं? हा काय झालं, पडल्या का तुम्ही?
सांग बाई, मी कायले पडतो हं? मी कायले पडतो? तुमच्या भावानं मारलं मध्ये एवढं, बाकी एवढं तोंड सुजवलं.
अरे वहिनी, दादा ना दादा मारलं तुम्हाला एवढं? काऊन वहिनी, काय झालं? हा दादाला काऊन मारलं तुम्हाला एवढं? काय केलं तुम्ही?
आता कायले काय करायला लागते बापा, तुम्हाला काय माहित नाही काय? तुमचा भाऊ दारू पिते, बेवडा वराचा आहे तो. हा तो बेवडा दारू पिऊन येते आणि बायकोले बद बद मारते आणि म्हणता काय केलं वहिनी? मी कायले बापा काय करू, पण तुम्हाला सांगतो कोणच नाही आवरलं, कोणच नाही आवरलं, सगळे मजा पाहत राहिले.
अरे अरे वहिनी, मला एखादा फोन तर करायला पाहिजे असता तुम्ही.
आता एवढं मारल्यावर माझ्यापाशी फोन तरी होता काय? हा तुमचा भाऊ माहित नाही का कसा मारते, कुत्र्यावानी मारते ना. पण तुम्हाला सांगतो म्हटलं रमेश, आशा तुमची बायको, तुमची राणी, हा मजा घेत जाय म्हटलं माई. हा मला पाहिलं पण आवरेल नाही आली, पण हसत जाय, मोठ्या मोठ्यानं हसत जाय, टाळ्या वाजवत जाय. बरं मारलं म्हणे, बरं मारलं. सांगा आता शोभलं का तुमच्या बायकोले असं? शोभलं काय असं वागणं? तुमचं काय नाही केलं रमेश मी, काय नाही केलं तुमच्यासाठी? किती झटली मी, हा किती झटली, सगळं घर दार सगळं माया भरोशावर आहे आणि तुमच्या बायकोशी मजा घेते. हा मग तुमच्या भावाला अजून अजून मारायला पावर येत जाय. चांगलं नाही हे, चांगलं नाही. हा आता तिच्या नशिबाला तुम्ही चांगले भेटले म्हणून, माय नशीब आहे बापा खोटं. हा तुम्ही चांगले हा बापा, तुम्ही पाच बोटाची चापटही मारत ना बायकोले, लढाची बायको आहे तुमची. हा पण माय नवरा मारते ना मले, मग काय करू?
काय आशा आशा हसली तुम्हाला? आशा हसली, आशा हसली तुमच्यावर वहिनी? हा आशानं आवरलं नाही? तिथं होती का आशा? हजर होती का तिथं?
आता माय सांग माय बाई हसली ना ते, त्या भूत होता का मग तिथं? पायात जाय टुकू टुकू पण आवरलं नाही, उलटी हाशे टाळ्या वाजवी.
असं असं थांबा आता, हं थांबा, तिले असा कुताडून काढतो की नाही. तिने असं केलं, तुम्ही एवढी माई वहिनी देवता, माई वहिनी देवासारखी माई भाऊजाई, तिच्यावर हसली ती. थोडी शरम नाही वाटली तिले? किती केलं वहिनी तुम्ही माझ्यासाठी, किती केलं? हा किती केलं, बाप रे बाप, खूप केलं, उपकार लय तुमच्या मायावर. आणि तिनं असं केलं, तिने इतकंही समजलं नाही. थांबा आता, थांबा आता, तिने चांगलं तिच्या मायबापाच्या घरी पाठवून देतो मी ते, म्हणून मला वागवा वाटत नाही, म्हणून मी तिला वागवत नाही, वागवाच वाटत नाही मला, तिला वागवाच वाटत नाही. हा अशी कामं करते ती, अशी कामं करते.
नाही नाही बापा राहू द्या. हो अजून तुमचा भाऊ मला मारीन, तुमच्या भावाला सांगीन ते म्हणेन ताईनच भांडणं लावली. बापा मी भांडण लावले बरं तुमचे, पहिलेच माय नाव बदनाम करते तुमची बायको.
नाही नाही, असं कसं करीन, असं कसं म्हणीन? हं? मी आहे ना, मी सबूत आहे ना. आशा, अय आशा, आशा,
<laughs> आता भेटली माया मनाला शांती. हा मले मार खात खाल्ला म्या, मार खाल्ला आणि तुला कशी सोडीन वा अशी मी, तुला कशी सोडीन? बापा रमेश राहू द्या ना, कायले मारता? <laughs>
आशा, ए आशा, आशा.
अ, काय हो, काय झालं?
काय झालं, काय झालं? तू मला विचारून राहिली काय? मला विचारून राहिली का तू काय झालं तर? हा वहिनीले मार खायला लावला तुझ्या, मार खायला लावला वहिनी दादाच्या हातचा.
काय मी मी कशाला मार खायला लावू वहिनीले? काही बोलता काय?
मी काही नाही बोलत, मी सत्य बोलतो. काहून द- दादानं वहिनीला मारलं ना?
हो मारलं, पण मी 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 थोडी म्हटलं दादाला ताईला मारा म्हणून.
तुझ्यामुळे तुझ्यामुळे दादानं तिला मारलं म्हटलं, समजलं का? तुझ्यामुळे. आणि ते सगळं पाहत असताना तुला मजा वाटत होती, पण तू आवरू शकत नव्हती त्यांचं भांडण, आवरू शकत नव्हती. हां, एवढी चांगली माई वहिनी, किती चांगल्या स्वभावाची आहे माई वहिनी, किती करते सगळ्यासाठी. आणि तिने बिचारीले मार बसला आज तर तुझ्या मजा पाहिली, पण तू आवरलं नाही. एक फोन नाही केला तुझ्यामध्ये. तू एक फोन करू शकत असती मध्ये, मी आलो असतो, मी आवरलं असतं, तुझ्या नसतं आवरलं गेलं तर. पण तुला काहीच नाही केलं. तुला वाटलं बरं मारती आहे ना, बरं मारती. लक्षात ठेवा अशा, आज फक्त वहिनीच्या तुझ्या घरात आहेस म्हटलं.
अहो पण माझी काहीच चुकी नाही याच्यात, तुम्ही मला कशाला बोलून राहिली? अहो पण माझी काहीच चुकी नाही, तुम्ही मला कशाला मारून राहिली? मी काय केलं?
काय केलं? हा, माया वहिनीले माया वहिनीले माया वहिनीचा राग करतो तू? माझी वहिनी देवता आहे, देवता.
अहो पण देवता देवता आहे तर तुम्ही माना ना त्यांना, मी कुठं नाही म्हटलं, पण मला कशाला मारून राहिले? रमेश सोडा तिले, सोडा लवकर तिले, काऊन मारून राहिले बायकोले?
वहिनी, हा आज शोभा वहिनीने एवढा मार खाल्ला आणि आशानं आवरलं नाही. तिथं होती ना आशा हजर, तिथं होती ना.
तुम्हाला कोणा सांगितलं आशानं आवरलं नाही?
मला वहिनीने सांगितलं.
हं, आणि तुम्ही ऐकलं. तिथं आशाच नव्हती, तिथं मी बी होती. हां आई आताबाई बी होत्या. मग आताबाईनं आवरलं, आशानं आवरलं, मी तरी नाही आवरलं. जे आहे खरं सांगून राहिली तुम्हाला, आशानं किती आवरलं. पण तुम्हाला माहिती आहे ना तुमच्या भावाचा स्वभाव कसा आहे, तर दारू पिऊन आल्यानंतर ते कोणाचेच नसतात. मग आम्ही काय मार खाऊ का त्याच्या हातचा सुना? मार खाऊ का आम्ही? सांगा ना तुम्ही.
वहिनी पण मला फोन करत असताना आशा ना
नाही लावायचं लक्ष. हां घाबरली ते, तिचा पहिलाच टाईम होता हे सगळं पायाचं. काय करीन बिचारी, म्हणून का तुम्ही तिला मारता काय? दुसऱ्याच्या सांगण्यावरून तुम्ही बायकोला मारता? आली बाई चोंडकी, आली बाई. हां त्या माया वाकडी आली चोंडकी मोठी, आता मोठी आली आवरेली काय का बदमास आहे.
वहिनी पण तुम्हाला माहिती आहे ना त्या शोभा वहिनीत माझ्या किती जीव आहे. हा देवता आहे ती माझ्यासाठी, देवता.
हं, देवता आहे तर देवऱ्यात ठेवून पूजा करा तिची, पण बायकोला नका मारू.
वहिनी मी चाललो बा इथून. वहिनी तसं नाही आहे वहिनी, पण खरंच शोभा वहिनीनं या घरासाठी जे केलं ते कोणच नाही केलं, समजलं ना? त्या वहिनीमुळे सगळं घर जागेवर आहे म्हटलं आपलं.
हं, पाहिला आशा, सगळेजण तिने कसे काबूत करून ठेवलेले आहेत घरातले लोक, सगळं घर तिच्याकडून आहे. ताई म्हणून मला या घरात राहायचं नाही आहे. अं मी मी चालली ताई, आता माझ्या सहन नाही होत. स्वतःचा नवरा तोही आपल्या साईडने नाही आहे, मग कशासाठी राहायचं इथं? कोणासाठी राहायचं? हां कोणासाठी राहायचं सांगा ना. जर आपला नवरा वहिनी वहिनी करत असेल तर मी का राहू या घरात? राहू दे ना त्याला त्याच्या वहिनीसोबत. आशा, जे गलती मी केली होती ती गलती तू नको करू. हिच्या त्रासाला कंटाळून मी बी माझ्या आईबाबाच्या घरी कितीतरी वर्ष राहिली, पण शेवटी आला या लागलं याच घरात, समजलं ना? हां तर तीच गलती डबल तू करू नको बाई. हां समजलं का? मी ती मोठी बहीण नात्याने तुला सांगून राहिली, तिला तेच पाहिजे की तू राहिली नाही पाहिजे. आशा, या घराचं वातावरण खूप खराब झालेलं आहे फक्त एकट्या नालायक शोभामुळे. पण तुला आता या घराचं वातावरण चांगलं करावं लागेल, हे घराला घर पण द्यावं लागेल आणि ते तू देऊ शकतो, मला माहीत आहे. माझ्या नवरा तर पागल आहे, जाऊ दे, पण तो नवरा चांगला आहे. फक्त एवढंच आहे की तो वहिनीच्या ताब्यात आहे. हे सगळ्या घराचं तुले सगळ्या घराचं तुला वातावरण बदला लागेल आशा, ती हिंमत सोडू नको. सगळ्याचे स्वभाव तुला बदला लागतील आणि तू करू शकशील हे मला माहीत आहे. या घराचं स्वर्ग बनवणं ते हातात आहे आशा. आपल्या आपली ननद जी आहे ना आपल्या ननदचं जाणं येणं हिनं बंद केलं. बिचारी आपली ननद कधीच या घरात येत नाही. काहून? फक्त या शोभामुळे. ही शोभा लय नालायक बाई आहे व लय नालायक बाई आहे. तिला असं वाटते फक्त आपणच या घरात राज्य केलं पाहिजे, बाकी कोणच नाही. हं? पण तसं अशा तसं नाही आहे. तू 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 करू शकता आशा. अं, मी आहे त्या पाठीशी, मी नेहमी त्या सोबत आहे. पण आत्याबाई आत्याबाई बी त्या सोबत आहेत. भले आत्याबाई एवढी हिंमत करत नाहीत त्या तिच्यासमोर बोलायची, पण एकट्या पडतात त्या. पण आम्ही दोघीही त्या पाठीशी आहे. म्हणून तू तू या घराला घरपण दे आशा, आणि मला वचन दे, याच्यानंतर कधीच असं म्हणू नको की मी आई बाबाच्या घरी चालली का माय मी घर सोडून चालली. नाही नाही नाही, नवऱ्याला सोडून बाईनं कधीच जाऊ नये. मग अजून वातावरण खराब होते, नवरा अजून बिघडते. समजलं ना? या परिस्थितीशी लढायला शिक आशा तू, पण ह्या घराला घरपण दे. पण ताई ताई पण ही शोभाताई खूप खराब बाई आहे. असू दे आई तर, हं? असू दे, आपण आपण सुधरू दिली, आपण सुधरू. ते नाही सुधारली तरी आपण प्रयत्न तर करायला काही हरकत नाही आहे ना. ठीक आहे ताई, तुम्ही म्हणता म्हणून पाहू करून. पण ताई कधी कधी हे अशी वागतात ना तर खरंच नाही वाटते हो, नकोच वाटते, राहा नाही वाटत इथं. नाही बाई, असं करू नको. असं समज की आता असं समज की हा त्रास आपल्या नश- नशिबात लिहिला होता, जाऊ दे. अ घरी कधी चांगला नसते बाई, ते चांगलं बनवा लागते, ते फक्त बाईच्या हातात आहे. म्हणतात ना बाई, एक बाई अशी असते की जी घराचा स्वर्ग बनवते, पण एक बाई अशी असते जे जे घराची बरबादी करते. बरोबर आहे, तिने बरबादी केली पण तुला स्वर्ग बनवायचा आहे. बरं ताई, करीन मी प्रयत्न, खरंच करीन. जर खरंच या घराचा स्वर्ग बनत असेल तर नक्की प्रयत्न करीन मी. <laughs> आता कसं, <laughs> खरंच आशा तू करू शकते हे. ताई तुमचा खूप सहारा आहे मला, खरंच तुम्ही पाठीशी आहे म्हणून मी सगळं करू शकीन हे.